आवडली आणि आंटीने खूप छान शिवली आहे. मला खूप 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 जास्त आवडली.
शिवते हे कुठून माहिती होतं तुला?
मी ते यूट्यूब चॅनल मम्मी बघायची, हाऊस क्वीन, त्यांच्याकडून.
हां,
आणि मग मी बघितलं तर
आमची जी चर्चा होती ते तुम्ही पाहायला हवं होतं की कुठल्या साडीत कुठला ड्रेस शिवायचा, कुठल्या साडीत काय शिवायचं.
मम्मीची साडी आहे, खूप वर्षांपूर्वीची आहे, 25 वर्ष झाले असतील.
खूप. हां, मी जेव्हा चेक केले होते 2,500 ते 2,000च्या पुढे ते ड्रेसेस आहेत आणि जे आपले ते 500
ती बरोबर ॲडजस्ट करून मला जसा हवा होता तसा शिवून दिला, मस्त घेरदार.
नाही नाही ते बसला. हां, घेर आहे आणि तिला विचारला
आणि मी जसा फोटो पाठवलेला सेम सेम तसाच आहे. मला खूप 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 आवडला.
नाही नाही हा एकदम.
वाटलं नव्हतं की ह्या साडीचं इतकं छान ड्रेस बनेल मला.
हा, कधी कधी आपल्याला व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल, जान्हवी आहे कॉलनीतच राहायची आणि मी लक्षात आहे तिच्या, माझ्या लक्षात नाही, आता चेंज झाले असेल. खूप गोड आहे. शिवते हे कुठून माहिती होतं तुला?
मी ते यूट्यूब चॅनल मम्मी बघायची, हाऊस क्वीन, त्यांच्याकडून.
हां
आणि मग मी बघितलं तर मला सांगितलं, मम्मी यांना मी तर बघितलेलं, मी तर कॉलनीतच राहायचे आणि मी ओळखते यांना.
हां, ह्यांना मी <laughs> ओळखते. हां हां,
मग तुमचं यूट्यूब चॅनल पण बघितलं आणि तिकडून नंबर घेतला. मग
ओके. मी स्टँडला लावते मग बोलते की कशा पद्धतीने ही साड्या ते आणली होती. गरम होत आहे, फॅन बंद केले, हिलाही माहिती आहे आणि मी अशीच आहे माझ्या अवतारात, कारण साड्या द्यायच्या होत्या. तर जान्हवींनी यूट्यूबवरून पाहिलं, ते सांगितलं. त्या दिवशी किती साड्या घेऊन आली होतीस?
4 आणलेले आहे.
हां, 4 आणलेल्या. ॲक्च्युली सगळ्यात आधी हिच्या आईचा फोन आला मला की असे असे ब्लाउजेस शिवायचे आहेत, मी ओळखते तुम्हाला, पण माझ्या काय असं पटकन लक्षात येत नव्हतं. कॉलनी सोडून किती वर्ष झालं तुम्हाला?
कॉलनी सोडून झाले आम्हाला 7-8 वर्ष.
हां, 7-8 वर्षापेक्षा. आणि प्रत्यक्षात आईने भेटले नाही, म्हणजे शिवायला कधी आले नाही.
नाही.
आणि त्या दिवशी मी त्या दिवशी विचारलं तिला शूट, त्या दिवशी आमची जी चर्चा होती ते तुम्ही पाहायला हवं होतं की कुठल्या साडीत कुठला ड्रेस शिवायचा, कुठल्या साडीत काय शिवायचं. पण आल्यावर कसं पटकन कॅमेरा काढणार. आधी तिला काल विचारलं, ॲक्च्युली घाई आहे तिला, तिने का मेकअप ते केले नाही, तिला गरज पण नाही, खूप गोड दिसते. तर ती बोलली की चालेल काकू. आणि किती दिवस लेट झाले? 2 दिवस लेट झालं माझ्याकडून, कारण इमर्जन्सीमुळे. कशी वाटली ही साडी जी शिवली ते बॅक कॅमेराने दाखवते, आधी तिला विचारूया.
खूप छान वाटली. मी पहिले एकदा ट्राय करून बघितली तर मला खूप आवडली. आणि मी ब्लाऊज रेडीमेड घेणार होती, पण मी तो ब्लाऊज ट्राय केला तर मला असं वाटलं की नाही, मी आंटीकडूनच शिवून घेते.
हां,
आणि मला ही साडी खूप आवडली आहे.
ॲक्च्युली काय झालं होतं, ती ज्या दिवशी आली होती ती मला बोलली की म्हणजे ब्लाऊजचं काय करते, शक्यतो मी विचारते कारण ते बरोबर आहे ना, साडी खूप छान असेल पण ब्लाऊज नसेल ना तर त्याचा लुक येत नाही. तर मला ती बोलली की मी रेडीमेड घेणार आहे वर्कचं ते. तर त्या दिवशी एकाची नऊवारी मी शिवली होती, त्याच्यावरचा ब्लाऊज शिवला होता मी, तर ते तिने पाहिलं. मी म्हणले तू असं ट्राय केलं तर तिला ते आवडलं. मग हा कपडा माझ्याकडचाच, फक्त काठ त्याचे आणि ह्याचा असा पदर आहे, हा वाला पदर आहे. तर याला असं परफेक्ट मी म्हणते तू घरी जा, आईला विचार, त्यानंतर सांग, कारण साडी कितीही छान असली ब्लाऊज अगर त्याच्यावरचा नसला चांगला तर तो गेटअप येत नाही, म्हणजे लुक येत नाही. इव्हन ह्याच्यावरती तुम्ही वर्कवाला पण घेऊ शकता, पण काय असतं तेवढं फास्ट आपल्याला ते मॅचिंग पण मिळायला पाहिजे होतं.
मॅचिंग
आणि ती कुणाचं लग्न आहे?
माझ्या आत्याच्या मुली.
खूप सुंदर. ही साडी कुठून घेतली? ही साडी माझ्याकडची नाही आहे, हे आधी सांगते मी. आईने कुठून?
ही साडी मी दादा विक्रोळीवरून घेतली आहे.
ओके, त्यांच्यासोबतच सगळ्यांसोबतच घेतले.
हा, सगळ्यांसोबत.
पाहिल्यानंतर मला थोडीशी ही साडी पाहिली, पण बॉर्डर मला ना असा जास्त उठून दिसत नव्हता, म्हणजे हे पिंक ह्याच्यामुळे. पण आता घातल्यावर लुक खूप छान येतोय. त्या दिवशी थोडं बोलले ना, ह्या बॉर्डरला पण पिंक असलं असतं तर अजून थोडं.
हा हा, अजून छान वाटलं असतं.
हा जो वाईन कलर आहे त्यातच हा डार्क आहे थोडासा. तर बॅक कॅमेराने मी दाखवते. हा अशी साडी आहे, ह्याचा जो बॉर्डर आहे तो थोडासा म्हणजे कलरमध्येच थोडासा डार्क येतोय आणि साडी अशी खूप सुंदर आहे. ह्याचे प्लेट्स एकदम व्यवस्थित बसलेत, म्हणजे हे शक्यतो शिवलेल्या कोणीही मला अशा भेटत नाहीत ज्यांचे मी शिवते, कारण ऑनलाईनच ऑर्डर जास्त असते ना. जान्हवीला बरेचसे प्रश्न आहेत, तुम्ही किती शिवताय, कसं शिवता, मापं घेऊन. आणि ब्लाऊज खूप छान दिसतो, मी सांगण्याचं गरजच नाही, व्हिडिओमध्ये हे दिसतं.
मला पण खूप आवडली साडी, खूप छान शिवली आहे आणि पार्लरवालीकडून नेसण्यापेक्षा अशी रेडीमेड शिवलेली एकदम परफेक्ट बसते आणि काय प्रेस वगैरे करायची गरज नाही.
हां, वेळ कमी असतो ना आपल्याकडे. तर आता हा ब्लाऊज आहे, ब्लाऊज प्रिन्स कट आहे, पॅडेड आहे, पफ स्लीव आहे आणि मागून हुक आहे. असं थोडीशी फिर अशी मागून दाखव. हा असा वेगळा घेतला आहे. जान्हवीचे केस बघा, माझीच दृष्ट लागेल लेकराला. तर असा हा एक मिनिट, असा वेगळा आहे ह्याच्यामध्ये आणि लटकन आहे. तर तिने ह्याच्यात कुठलंच काही मला डिझाईन का गं ब्लाऊजचं डिझाईन नाही सांगितलीस मग तू आता काय हे पदर काय, हां हे पदर, हे असा पदर आहे.
मी तुम्हाला बोलली तुम्हीच करून
तर ती पदर पिनअप करेल. शॉर्ट व्हिडिओ करणार आहेस
आता.
तू आता? नाही ग, लग्नामध्ये.
हा, तेव्हा करेल मी.
हा कर, म्हणजे पाठव मेकअप केलेला लुकमधला एकदम हे कर.
हा हा, लुक छान वाटेल.
तर असा खूप सुंदर आलाय, कमरेला असं हे केलंय, कुठं उंचीने तिचं स्पष्ट होतं की काकू तुम्हाला कसं जमते तसं शिवा. पण ह्या ब्लाऊजमुळं बघ खूप गेटअप, म्हणजे तो पप जो आहे ना त्यामुळं खूप सुंदर असा गेटअप आलाय.
हा, गेटअप आलाय.
मला तर छान आवडले. म्हणजे ब्लाऊज नसताना रेडीमेड घेतला असतं तर कदाचित त्याला आला असता, नसता आला ना.
नाही एवढा गेटअप आला असता. ही बॉर्डर आणि ही बॉर्डर.
ओके, हां, हे बॉर्डरमुळे. आणि तो ब्लाऊज इतका त्याच्यावरती उठून दिसतो ना, त्यामुळे लुक छान येत आहे. तर अजून दोन ड्रेसेस आहेत, तिला जायचं आहे, पटपट शूट घेते. कसं वाटलं ॲक्च्युली, खरं खरं सांगायचं?
मला खूप छान आवडलं, मला खूप आवडली ही साडी नऊवारी आणि मी कधीच घातली नव्हती, मी फर्स्ट टाइम घालते आहे.
<laughs> हां, ते आहे.
तर मला पहिले असं होत होतं मी कशी वेगळी दिसेल की काय, पण ते मला पहिले माहिती नव्हतं, कारण साधी साडी पण खूप आपण रेअर घालतो.
हां, ते खूपदा विचारलं तिने मला. हां. हां, घालतो त्याच्या ह्याच्या.
तर मला ही खूप आवडली आणि आंटीने खूप छान शिवली आहे. मला खूप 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 जास्त आवडली.
दुसरा मेहंदीचा आहे ना वन पीस, तो घाल, कारण आपण त्याचा घेऊ पटकन. कॅमेरा माझ्या हातात आहे त्यामुळं मी दिसणार नाही, पण खरंच खूप सुंदर दिसायला लागला आहे. ऑलरेडी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि तिला कोपऱ्यापर्यंत नाही, फुल हाताचं हवं होतं. आणि ही साडी काटापदराची ना, ॲक्च्युली दुसरी आणली होतीस ना तू साडी?
हो हो. हा, दुसरी आणलेली ती जॉर्जेटची होती, पण तुम्हीच बोलले की तिच्यामुळे एवढा लुक नाही येणार आणि मेहंदीसाठी काठापदराची साडी खूप छान दिसेल.
हां,
ही माझी मम्मीची साडी आहे, खूप वर्षांपूर्वीची आहे, 25 वर्ष झाले असतील.
खूप. पण एकदम कोरी छान दिसायला लागले. हां, आणि गळा पण खूप सुंदर बसलाय.
सुंदर
आणि ह्याचंही तिने गळा नाही काही सांगितलं, फक्त मला एक फोटो पाठवला आणि सांगितलं की आंटी तुम्ही शिवा. हे बघा असं काट आहे आणि जुनी साडी आहे पण दिसते छान मेहंदीचं ह्याच्यात. तो जॉर्जेटचा आत्याच्या मुलीचं लग्न आहे ना, मग दिसायला छानच पाहिजे.
पाहिजे.
तर गळा ह्याचा पंचेकोनी ठेवला आहे, विदाऊट पॅडेड आहे. हात हिला इथपर्यंत हवे होते का, नंतर म्हणले का हे झालं तर आपण हे करू शकतो, शॉर्ट करू शकतो, पण तिला लॉंगचंच हवं होतं आणि काट लावले. असं गोल फिर ह्याचा घेर पुढे आहे थोडीशी, हे बघा असा घेर आहे. आणि ह्याला कॉटनचं फुल अस्तर लावलेलं आहे आणि साडी खूप छान आहे. मागून दाखव. हां, असा गळा. आता काय ह्या ड्रेसबद्दल बोल. कॅमेऱ्यात येते कारण कधी नाही तर कोणीतरी असं भेटतं की जे माझ्या कॅमेऱ्यात येतात, म्हणजे दिसतं ड्रेसेस तुम्हाला दिसतात डमीचे, पण असं प्रत्यक्षात पाहिल्यानंतरच तुम्हाला ते फिटिंग कळतं. हा ॲक्च्युली सेमी सिल्कमधला आहे आणि काटाचा होता. तर तिला जे तिने फोटो दाखवले त्यात एक मरून कलरचा काटाचा आला होता.
मरूनचा काटाचा होता,
हां, आणि ती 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 कन्फ्यूज होती की मेहंदी आहे, आत्याच्या मुलीचं आहे, ताईचं आहे, तर सगळेजण असे डिझायनर ड्रेसेस घेऊन येणार आहेत. तिलाही तितकाच तो लुक क्रिएट छान करायचा होता. तर मी म्हणले तू अशी साडी दे जी वापरलेलीही असेल आणि दिसेलही छान, कारण जो तिने पाठवला होता तो कॉटनचा होता. म्हणजे नवीन काहीच घेऊ नको तू.
कॉटनचा होता.
आणि जो जॉर्जेटचा आणला होता ना तोही छान दिसला असता, पण ह्याचा लुक आणि त्याचा लुक म्हणजे तो त्याच्या ठिकाणी छान दिसतोय, पण कार्यक्रमात मेहंदीच्या ह्याला ते ना म्हणजे आपल्या घरचे असे काही असतील ना त्याला असेच मला वाटतं छान दिसतात.
त्याचा लुक थोडा
आता ह्याचा घेर फुल आलाय, आंब्रेला आहे आणि थोडंसं ह्याला डिझाईन ते विचारलं होतं मी तिला गळ्याला, ते नको बोलली का, सिम्पलच का हवं होतं तुला?
नाही, मला सिम्पल ठेवायचं होतं कारण की मोठा हाताचा शिवलेला आणि मी ते तर तुम्हाला फोटो पाठवलेला त्याच्यात पण सिम्पल होता ना.
हां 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 हां, गळ्याला ते थोडंसं लेस ते लावू शकतो किंवा हे काटाचं हे करतो, पण सिम्पल पण खूप छान लुक देतं.
हां.
म्हणजे आपल्या डोक्यात असं नेहमी असतं की खूप असे कॉस्टली खूप छान असतील तरच छान दिसतात. तुमच्या पुढे उदाहरण आहे. आणि मला वाटतं की येऊन गेली त्यानंतर परत साडी आणून दिली. दरवेळेस शिवताना माझं तिच्याशी डिस्कस झालेलं आहे, बऱ्याचदा तिने फोन केलेले. कधी चिडले चिडले का गं?
<laughs> ॲक्च्युली चिडकी आहे, पण ह्या व्यवसायात मी चिडत नाही, कारण ती स्वतः अगर मला हाच ड्रेस पाहिजे, मला असाच पाहिजे सांगितलं तर मी कुणालाही क्रॉस करत नाही.
नाही, नाही चिडली.
पण ती स्वतःच असं काय बोलतात की तळ्यात मळ्यात असेल ना, मग तेव्हा मला ते सांगावं लागतं की ह्याचा लुक हा येतो. मी तिला त्याचं दुसऱ्याचंही शिवून घे बोलले, पण त्याचा लुक तो येईल. मग तिची आई पण बोलली की नाही, घरचं लग्न आहे, मी म्हणजे काटापदराचं छान दिसतंय आणि साड्यांची शिवून घेतो तर त्याचा लुक पण येतो. असं फिरून दाखवतो.
आणि मी असं आंटीला बोलले की तुम्ही तुमच्या पद्धतीने शिवा.
हा, तिचं सगळं एकच होतं, तुम्ही तुमच्या पद्धतीने शिवा, तुम्ही तुमच्या पद्धतीने शिवा.
फक्त
तिचं थोडंसं मत माझं आणि त्या साड्या अशा मिळून रेडी घ्यायला गेल्यावर कितीला होती ही साडी अंदाज हा ड्रेस तुझा अगर घेतला असता तर? चेक केलेला ऑनलाईन?
घेतला असता नाही, पण तरी महागच होता.
तरी काय अंदाज रेट होते ह्या ड्रेसचे? नॉर्मल असं ह्या अगर ह्याचं पाहिलं ना, ह्याचे मी जेव्हा चेक केले होते 2,500 ते 2,000च्या पुढे ते ड्रेसेस आहेत. आणि जे आपले ते 500चे असतात ना, त्याचा तो कपडा, त्याचा घेर काहीही नसतो.
हां. कपडा वेगळा.
पण कमीत कमी अशा काठाच्या साड्यांचे जे ड्रेस रेडी करून देतात त्यांचे ते रेट 2.5 ते 3, म्हणजे त्यांच्याकडची साडी असेल किंवा तुमचीही असेल. मुंबईला ह्याची शिलाईच मला वाटतं 1000-1,500च्या जवळपास आहे.
हां.
कसं माहिती तुझी ताई शिवून घेत
नाही, म्हणजे माहिती आहे की तिकडे ब्लाऊज शिवायचे पण खूप महाग आहेत.
नाही, ते एरियानुसार असतं ना.
हं.
आणि आता हा झाला नऊवारी तर झाले.
मला खूप आवडला आणि मला अशी इच्छा होती की मी हा फुल हातचा असा ड्रेस शिवू.
हा तिचं डोक्या मी तिला म्हणते अगं गरम होतंय कॉटनचं नाही, नाही मला फुल हाताचंच पाहिजे.
<chuckles>
मी म्हणले ठीक आहे, तुला जे हवंय फुल हाताचं तेच घे, असं चालेल.
कारण की आपण हाफ खूप घालतो, पण असं फुल तेवढा पाहिजे.
हा कपडा पण तेवढा पाहिजे ना, अख्खा साडीच होता आणि त्याचं राहिलेलं काहीतरी वेगळं शिवणार आहे अजून थोडं.
हां, हां. पण आंटी बरोबर ॲडजस्ट करून मला जसा हवा होता तसा शिवून दिला, मस्त घेरदार.
नाही नाही ते बसला, हा घेर आहे. आणि तिला विचारलं आणली 3-4 सारखं पाहिजे की वन पीस पाहिजे, तर ती बोलली मला वन पीसच पाहिजे, तेही लॉंग पर्यंत पाहिजे आणि फुल घेरवाला पाहिजे. जेवढं तिच्या कमरेचा घेर आहे त्यानुसार तो घेर फुलच येतो. आणि हा तिथपर्यंत छान दिसतात, फक्त उन्हाळा आहे ना गरम होते, पण आता एसीमध्येच असतात कार्यक्रम त्यामुळे.
हां, बरं. हां.
पण गळाबिळा एकदम असं छान बसला असा.
परफेक्ट आहे.
आणि तुम्ही जसे सांगतील डिझाईन त्यानुसारच शिवतो. आता हिचाही अनुभव तेच आहे. आणि येलो कलरची कुठे गेला ग, ते घालून येईल त्यानंतर एक शॉर्ट व्हिडिओ घेतो. येलो आहे हळदीचा कलर खूप छान आहे. आणि ही साडी मला नाही वाटत की खूप महागातली आहे, जास्तीत जास्त 500 असेल. आणि ह्याला जो वापरला आहे मी लिझी बिझीचा अस्तर वापरलं, मी तुम्हाला ते दाखवते. जॅकेटला पण लावलं आहे कारण कपडा पातळ होता आणि तिला जसा लुक हवा होता त्यासाठी पण ती वेगळीच साडी घेऊन आली होती. कुठली होती ती? ती पण हां नाही ती पण छान दिसत होती, पण तू जो फोटो पाठवला ना तो लग्नाच्या ह्याच्यासारखा नाही.
3 साडी घेतलेली मी आणि 3 साडींमधून तुम्ही हां.
तर ह्याचा क्रॉप टॉप आहे, हा खाली पॅन्ट आहे नॉर्मल जे असते लेडीज पॅन्ट, आणि जॅकेट आहे. मी जो 3 पीस काटापदराचा शिवला होता तसा तिला शॉर्ट जॅकेट नको होता. आणि मी तिला विचारलं होतं की काटापदराचं आणि हे घेऊन आले, पण काटाच्या साडीला पदरच नव्हता, मग त्याचाच जॅकेट छान दिसला असता.
हं. होता. हं. छान दिसत.
मग मला बोलते हे एक आईने दिलंय, असंच घेतलेली साडी आहे, कसं दिसेल?
तर ॲक्च्युली हा जो
आंटी बोलले मी बघून मग करून टाकते, मी बघून करते.
हां नाही नाही, कसा हा कसा वाटला तुला? हवा होता तसा?
हा मला खूप छान आणि मी जसा फोटो पाठवलेला सेम सेम तसाच आहे. मला खूप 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 आवडला.
नाही नाही, हा एकदम जसं जे आहे ना, म्हणजे जे तिने लुक
आणि वाटलं नव्हतं की ह्या साडीचं इतकं छान ड्रेस बनेल मला.
हा कधी कधी आपल्याला, म्हणून मी साड्या बघितल्या, कधी कधी आपण जसं इमॅजिन करतो ना तसं होत नसतं आणि आहे त्यातच बनवायचं होतं.
इमॅजिन करतो ना. हो.
मी तुला काय बोलले की पिवळे जेवढे तेवढ्या तू घेऊन ये. ही ॲक्च्युली नवीन असेल आणि जॅकेट असं वेगळ्या पद्धतीचं आहे असं आणि खूप छान. आता ह्याच्यात ते हे ते बंद, हां थोडंसं असं केली तर हा एक लुक येईल, तो सोडून दे. हां तर हा एक लुक येईल. जॅकेट काढलं तर खाली पॅन्ट आणि वरती क्रॉप टॉप पण असा का खूप डीप गळा अनकम्फर्टेबल शिवलेला नाही आहे, तो पण छान दिसेल. आणि दुसरं ह्याच्यावरती अजून एक टॉप शिवणार आहे, कारण आत्ता फक्त तिला हे ड्रेसेस हवे होते. तर अशी फिरून दाखव कशी दिसते, ह्यात काय फिरायची गरज नाही. हा बघा, हा हा एक मिनिट मागून लुक दाखवते, हे बघा. ओके हां थांब, हां अगं काही ह्याला पण मागे काट आलं आहे ना, त्यामुळं खूप छान दिसतंय ते. अशी फिर. आणि जॅकेट तिला लूजच हवं होतं. मी तिला विचारलं की तुला अजून टाईट करून देऊ का, तर नको बोलले.
मला खूप आवडलं आणि ही बॉर्डर बरोबर तुम्ही परफेक्ट त्याला हे केली आहे.
हां हे इकडं आले, खाली आले आणि पायाच्या ह्याला आले आणि क्रॉप टॉपला आले.
इथे क्रॉप टॉपला आले.
तर अशा पद्धतीने मी मुलींचे ड्रेसेस शिवत असते, भले ते ऑनलाईन असो ऑफलाईन असो, सगळे कॅमेरा फेस नसतात, सगळे येत नाहीत, पण क्लायंटचा हे असा रिप्लाय आहे. बरेच जण आता यायला लागलेत, थोडंसं आधी कोणी यायचे नाहीत, मलाही जमायचं नाही. त्या दिवशी म्हणजे काय हालत होती <laughs> ही ज्या दिवशी आली होती मी थकले होते की नाही, पण
आणि आंटी खूप म्हणजे बिझी असतंच, थोडं असतंच काम.
नाही नाही ते आहे, तरी ती आल्यानंतर मी वेळ दिला, असं नाही की वेळ नाही दिला, नाही बोलले असं नाही केलं, व्यवस्थित वेळ दिला, सगळं फायनल केलं आणि त्या दिवशी बऱ्यापैकी गप्पा मारलो.
वेळ नाही दिला.
तर आत्ता तिला जायचं उशीर, आता बघू तुझे व्हिडिओ बघून किती जण येतात.
हां.
तर.